नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बौद्धमय भारत निर्माण अभियानांतर्गत मोहोळ येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धम्मपरिषद संपन्न. बौद्धमय भारत निर्माण अभियानांतर्गत मोहोळ शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने घाटोळे मंगल कार्यालय कुरुल रोड येथे दिनांक दहा ऑगस्ट रोजी राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म परिषदेस भिक्खू संघ भंते धम्मानंद, सुमेधजी नागसेन, धम्मबोधी सुमंगल, सचित बोधी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उद्घाटक राज्याध्यक्ष दिनेश हनुमंते, कार्यक्रमाच्या अध्यक्षा राजश्रीताई गायकवाड, प्रमुख उपस्थिती उद्योजक तथा समाजसेवक राजू खरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष शशिकांत जाधव, राज्य संघटक वैभव धबडगे, युवा नेतृत्व आकाश गजघाटे, सोलापूर जिल्हा पदाधिकारी कमलाकर कांबळे, रवींद्र कांबळे, विनायक सरवदे, ॲडव्होकेट पंडित लंगर, राजू साखरे, संभाजी साळवे, रामजी गायकवाड, दिलीप कदम, प्रशांत रेठरे, संजय वाघमारे, सिद्धाराम घटकांबळे, सुनील वडवे, प्रेमचंद सावंत, दत्ता कांबळे, धम्मसेवक शशिकांत ठोकळे, दीपक आठवले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी उद्योजक तथा समाजसेवक राजू खरे यांनी मनोगतरूपी आपले विचार व्यक्त केले.
तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व तालुका कमिटी, शहर कमिटी, मंचावर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, या मोहोळ मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असणारे सर्व धर्मबंधू यांना सर्वप्रथम मानाचा जयभीम करतो. आपण राजरत्नजी आंबेडकर साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहात आणि त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अधिक वेळ जाऊ नये म्हणून या धम्म परिषदेला मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही अकोला काठीला या पहिली धम्म परिषद गेल्या महिन्यात झाली उत्तर सोलापूरमध्ये, तिथंही आम्ही राजरत्न साहेबांची खूप वाट पाहिली. नंतर मी गायकवाड ताईंना सांगितलं की ताई, मोहोळमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब तुम्ही बोलवा, आपण धम्म परिषद मोठ्या प्रमाणामध्ये करू. आता आमचे सेवानिवृत्त ए सी पी साहेब बोलले की साहेब, या मतदारसंघामधून चार वेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारण्याचं काम झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभेचे मतदारसंघ राखीव आहेत. बाजूला असणारा माळशिरस विधानसभा मतदारसंघ, तिथं सुद्धा चार वेळेची चौथी टर्म आहे, तिथं सुद्धा जाणीवपूर्वक बौद्ध समाजाच्या उमेदवाराला डावलण्याचं काम झालं. सोलापूरची लोकसभा सुद्धा याच पद्धतीची आहे साहेब.
आणि मग एक लोकसभा आणि दोन विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या चारही टर्ममध्ये बौद्ध समाजाला जाणीवपूर्वक डावलून इतर समाजाला उमेदवारी देऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, परंतु आम्हाला निवडणुकीच्या मैदानामधून पहिलं बाहेर काढलं जातं आणि मग आम्ही शासनकर्ती जमात कसे होणार? म्हणून गेले पाच वर्ष झालं आपण पाहताय या मतदारसंघामध्ये मागेल त्याला रस्ता असेल, मागेल त्याला पाणी असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कित्येक संस्थेला सी एस आर फंडातून आर्थिक मदत करणं असेल, आरोग्यविषयक मदत करणं असेल. राजरत्न साहेब इथं दुष्काळासारखी भीषण दाहकता गेल्या महिने दोन महिन्यापूर्वी पडली आणि मोहोळ तालुक्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस महिना महिना पाणी येत नव्हतं. हे मोहोळ शहर नॅशनल हायवे क्रमांक नऊ वरचं अत्यंत पन्नास साठ हजार वस्तीचं हे शहर, पण पाण्यासाठी माझ्या आई बहिणी माता बहिणी अक्षरशः टाहो पडत होत्या. नगरपालिका पाणी देऊ शकत नव्हती. लोकांची तहान भागवण्यासाठी सोडले आणि पंधरा टँकरनं सत्तर दिवस या मोहोळच्या जनतेला पाणी पाजवण्याचं काम करत होतो. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन जात डावललं. आम्ही ठरवलं की असं काही काम करू की आम्हाला घेतल्याशिवाय मोहोळ विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसला आमदार निवडून जाणार नाही. अशा स्वप्न उराशी बाळगून पायाला बिंदरी लावून या मतदारसंघामध्ये फिरतोय. आंबेडकर साहेब आपल्याला बोलायचं आहे, आम्हाला आपल्याला ऐकायचं आहे. अशा धम्म परिषदा या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली याही पुढे मोठ्या प्रमाणात होतील. आणि एक भीमसैनिक म्हणून राजू खरे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या धम्म परिषदेमध्ये कुठलीही जबाबदारी स्वीकारायला तयार आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.